तर सकाळचे आठ वाजले, तर मी होतो हैदराबादमध्ये ट्रान्सपोर्टच्या ऑफिसमध्ये, कारण आपला मुक्काम पडला. तर मी चाललो होतो नाश्ता काय नाश्ता घेतली होती इडली, कारण इकडली इडली थोडी चांगली असते. नंतर आलो ट्रान्सपोर्टच्या ऑफिसकडे. हे बघा, हे ट्रान्सपोर्टचं ऑफिस आहे. नंतर आलो आता ऑफिसमध्ये, तो ऑफिसवाला आलता आणि मला बघायचं चालू होतं आणि दुपारचे एक वाजलं आणि मला काय निघाला ना. मग चाललो मी जेवायला, कारण जिथं नाश्ता केला तर आपल्याला जेवायला नंतर काय डाळ राईस इथं काय असले मिळते सगळं, काय नाही इलाज आहे इकडं. मग आपण डाळ राईस घेतले, मग सगळं झालं. आणि नंतर आलो ऑफिसमध्ये, तर आणि बघितलं मला काय निघाला नाही. तर आता म्हणलं जायचं सगळं अवघड आहे म्हणलं. मग असं तिकडे इकडे केलं तर संध्याकाळचे साडेआठ वाजले, सगळे गेली घरला, कारण ते ऑफिसवाला पण गेला. काय आता काय काय मग मला निघणार, आज पण मुक्काम पडला इथं आपला. मग मी पण चाललो जेवायला. आपण सकाळी नाश्ता आणि जेवण केलं तर काय ते हॉटेल बंद होतं. आपण आलो तर बाहेर, इथं काय जेवण चांगलं होतं, तर आपलं क- कसं खाल्लं सगळं झालं. मग आपण आलो आता ट्रान्सपोर्ट ऑफिस झोपायला चाललोय आता, कारण तर वर फॅन वगैरे असते, काय अडचण येत नाही. मग मी आलो झोपायला. तर बाय, भेटू उद्या नवीन आणि वेगळ्या ब्लॉग.